आज की जय. एक अशी ओवी आहे. आहे ते सकळ कृष्णाशी अर्पण, न कळता मन दुजा भावी, म्हणून या पाठी लागतील भूते, येते वसित पाची जन. ज्याचे त्या वंचले आठवण होता, दंड हा निमित्ता कारणे हा. संतांचं काळी चिपिला गळा मी मी वेळा करीतसे. निरूपण करताना असं म्हटलेलं आहे, जे आपल्याला काय भेटलेलं आहे, वैभव असू, मुलां संतती असू, ऐश्वर असू, ते भगवंताच्या कृपेमुळे आपल्याला सगळं मिळालेलं आहे. पण ह्या मनाला असं वाटतं की हे न कळाल्यामुळे ते मन म्हणतं मी हे मीच केलेलं आहे. तो मनुष्य म्हणतो हे मीच सर्व काही केलेलं आहे. म्हणून पाची भूते जे आहेत, पंचमहाभूत आपल्या पाठीमागं लागलेले आहेत. नव्हे तर ज्याने आपल्याला दिलं त्याचा आपण आठवण केल्यामुळे काय दंड आपल्याला पुन्हा पुन्हा जन्माला यावं लागतं, पुन्हा पुन्हा मृत्यूला प्राप्त व्हावं लागतं. आणि जर आपल्याला हे कळलं की हे सगळं परमेश्वराचं आहे, तर आपल्याला मात्र पुन्हा पुन्हा गर्भवासात यावं लागत नाही. आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, हे सकळही देवाचे मा देव देते आपुले. हे परमेश्वराने आपल्याला सगळं दिलेलं आहे आणि हे परमेश्वराचंच आहे. आपण त्या परमेश्वराला काय केलं पाहिजे? अर्पण केलं पाहिजे. ही भूमिका आपल्या माणसाच्या ठिकाणी असली पाहिजे. सकळही देवाचे मा देव देते आपले. हे सगळं देवाचं, देव दे जे देतो ते आपले. हा प्रसाद आहे, हा तुम्हाला देवाने दिलेला हा प्रसाद आहे. या प्रसादाच्या माध्यमातून तुमच्या हातून पंथाची, साधू संतांची सेवा घडत राहो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. दंडवत.
धन्यवाद.